कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. भरणे येथील शामराव सहकारी पतसंस्थेत आणखीन एक मोठा घोटाळा उघड. पतसंस्थेने ठेवीदारांचे कोट्यावधी रुपये काढले बुडीत. आठवीतील विद्यार्थ्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू. इमॅजिका थीम पार्क सहल ठरली अखेरची. अलिबाग वावे मार्गावरील RMC plant धोकादायक असल्याचा आरोप. प्लांट विरोधात कारवाई करण्याची प्रशासनाकडे मागणी. आणि संपूर्ण कोकणात महाशिवरात्रोत्सव उत्साहात साजरा. महाशिवरात्री निमित्त विविध कार्यक्रम संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील भरणे येथे असणाऱ्या शामराव सहकारी पतसंस्थेतील आणखीन एक घोटाळा उघडकीस आलाय. या पतसंस्थेने ठेवीदारांचे कोट्यावधी रुपये बुडीत काढल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. या पतसंस्थेतील कर्मचारी आणि संचालक मंडळ यांच्या संगनमताने कोट्यावधी रुपये खाल्ल्याचे समोर आले. आपण पतसंस्थेमध्ये ठेवलेले पैसे बुडाले असल्याचं कळताच सर्व ठेवीदारांनी पतसंस्थेमध्ये एकच गोंधळ घातला होता. ठेवीदार आपले पैसे परत मिळवण्यासाठी सर्वतोपरी लढा उभारत आहेत. या पतसंस्थेतील ठेवीदारांचे पैसे परत मिळावे यासाठी 24 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी हे 3 दिवस मदत केंद्र उभारण्यात आले होते, ज्यामध्ये सर्व ठेवीदारांना आपली नाव नोंदणी करून आपल्या ठेवीबद्दल माहिती देण्याचे आवाहन करण्यात आले होते, जेणेकरून या पतसंस्थेमध्ये किती कोटींचा घोटाळा झालाय हे समोर येईल. या 3 दिवसांच्या मदत केंद्रामध्ये 231 ठेवीदारांनी नाव नोंदवलंय आणि यामध्ये जवळपास 2.5 कोटींची ठेव अडकल्याचं समोर आलंय. नाव नोंदणी न केलेल्या ठेवीदारांनी आपल्या ठेवींची खात्री करून घेण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. बुडीत निघालेल्या ठेवी त्यांचे व्याजदर असे जर पाहिले तर जवळपास 4 ते 4.5 कोटींचा घोटाळा झाला असल्याचं उघड होत आहे.
3 दिवसाचा आमचा हा मदत केंद्राचा नवीन गोष्ट आम्हाला या सर्व 3 दिवसाच्या मदत केंद्र चालू असताना उघडकीस आली. ती गोष्ट अशी आहे की या पतसंस्थेमध्ये 22-23चा जो काय ऑडिट रिपोर्ट आमच्या हाती आला आहे, या ऑडिट रिपोर्टमध्ये यांनी ठेवीदारांनी कुठलंही 1 रुपयाचं कर्ज घेतलेलं नसताना देखील त्यांच्या ठेवीवरती त्या ऑडिटरने ठेवतारण कर्ज मारलंय. ती एक म्हणजे नक्की हे ठेवतारण कर्ज कुठल्या अनुषंगाने मारलंय आणि त्यांना थकीत कर्जदार म्हणून त्या ऑडिट रिपोर्टमध्ये त्यांनी दाखवायचा प्रयत्न केलाय. म्हणजे ऑडिटर पण या याच्यात कुठेतरी सामील आहे असं देखील या सगळ्या गोष्टीतनं निष्पन्न होतंय. म्हणजे आज या ठेवीदारांनी आपल्या ठेवी तर यांना नाही मिळालेत, परंतु हे कर्जदार म्हणून या ऑडिट रिपोर्टमध्ये मिळतात. त्यांनी कोणत्याही प्रकारचं कर्ज, आम्ही त्या ठेवीदारांशी संपर्क केला तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आजपर्यंत कोणतंही 1 रुपयाचं कर्ज या पतसंस्थेने घेतलेलं नाही आहे आणि हे कसं काय, तर याचा खुलासा देखील कालांतराने आपल्याला होईलच. म्हणजे या पतसंस्थेने जेवढी हद्द करायची होती तेवढी सगळी हद्द करून ही पतसंस्था अगदी पुरेपूर लुटण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही पतसंस्था लुटण्यामध्ये या पतसंस्थेचं सर्व संचालक मंडळ, या पतसंस्थेत काम करणारे सर्व कर्मचारी, तसेच या पतसंस्थेमध्ये जे काही बाकीचे मंडळी आहे, अधिकार जे ज्या पतसंस्थेवरती ज्यांचं नियंत्रण असायला हवं असं AR ऑफिसचे ऑफिसर यांचा देखील सहभाग आणि ऑडिटर या सर्वांनी मिळून या पतसंस्थेला डबघाईला आणलंय. आम्ही एवढंच सांगू इच्छितो की आमचा हा लढा अजून शांततेने आणि संयमाने चालू आहे. शासनाने देखील याची दखल घ्यावी, जेणेकरून या लढ्याचं स्वरूप कुठेतरी आमच्या सहनशीलतेचा अंत पाहून कुठेतरी चुकीच्या दिशेने आम्हाला जाण्यास प्रवृत्त करू नये. आजही आम्ही सर्व शांततेने आणि संयमाने या सगळ्या गोष्टीची किंवा शहानिशा करून दखल घेतोय, परंतु भविष्यात या सर्व संचालकांना आणि या सर्व अधिकाऱ्यांना रस्त्यावर फिरताना देखील विचार करावा लागेल अशा पद्धतीचा लढा आमचा राहील. आज मी आपल्यासमोर एवढंच सांगू इच्छितो की जेणेकरून या सर्व ठेवीदारांना कुठेही जास्तीत जास्त त्रास न होता त्यांच्या ठेवी परत कशा मिळतील याचा प्रयत्न करावा.
आणि एवढेच नाही तर या मदत केंद्रामध्ये ठेवीदारांनी आपले ठेवींची खात्री करून घेत असताना एक खळबळजनक गोष्ट समोर आली आहे. या पतसंस्थेमध्ये आणखीन एक मोठा घोटाळा झाल्याचं समोर आलाय. हा नेमका घोटाळा काय आहे हे आपण त्या पतसंस्थेतील ठेवीदारांकडूनच जाणून घेऊया.
3 दिवसाचा आमचा हा मदत केंद्राचा उपक्रम राबवत असताना या उपक्रमासाठी आमच्यातील सर्व ठेवीदार, आमच्या या माता भगिनी यांचं खास करून आभार मानावं असं वाटतं की 3 दिवस आम्ही कुठेतरी वेळेत यायला कमी पडलो, पण 3 दिवस या माता भगिनी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत घरातली सगळी कामं बाजूला सारून फक्त आपल्या सर्व ठेवीदारांचे पैसे मिळावे या हेतूने इथे उपस्थित होत्या आणि सर्वांच्या माहिती जमा करत होत्या. तरी आमच्या या सर्व टीमच्या वतीने त्यांचे आभार. तसेच हा उपक्रमासाठी ज्यांनी आम्हाला मदत केली, आमचे मंडप डेकोरेशनवाले आमचे मित्र कुंभाडकर यांनी टेबल खुर्च्या स्वतःच्या खर्चाने म्हणा किंवा स्वतः आणून दिल्या. तसेच काही इथली मित्रमंडळी ज्यांनी आम्हाला पाणी आणि चहा पुरवला, तर त्या सर्वांचे देखील हा उपक्रम राबवित असताना त्यांनी केलेल्या मदतीचे आम्ही आभार ऋण व्यक्त करतो, त्यांचे देखील आम्ही आभार मानतो. आणि सर्व समाजातील काही घटक होते ज्यांनी आम्हाला इथे येऊन धीर दिला आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत, तर अशा सर्व समाज व्यवस्थेतील मंडळींचे देखील खूप खूप आभार. आपलं प्रेम आणि आपला सहकार्य असंच आम्हाला शेवटपर्यंत लाभेल ही आई काळकाई यांनी प्रार्थना करतो. आणि
रायगड जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. रायगडमधील एका 14 वर्षीय विद्यार्थ्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालाय. हा विद्यार्थी त्याच्या वर्गमित्रांसह एका थीम पार्कला भेट देण्यासाठी गेला होता. इमॅजिका थीम पार्क येथे एका 14 वर्षीय विद्यार्थ्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. मंगळवारी घणसोली येथील म्युनिसिपल स्कूलचे विद्यार्थी खोपोली येथील इमॅजिका थीम पार्कला भेट देण्यासाठी गेले असताना ही घटना घडली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. प्रवासादरम्यान 8वीच्या वर्गात शिकणाऱ्या आयुष धर्मेंद्र सिंग याला अचानक अस्वस्थ वाटू लागला आणि त्याला अस्वस्थता जाणवू लागली. यानंतर तो बाकावर बसला, पण काही वेळाने तो बेशुद्ध पडला. या अनपेक्षित परिस्थितीत पार्क कर्मचारी आणि शिक्षकांच्या मदतीनं त्या विद्यार्थ्याला तातडीनं कॅम्पस प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले, पण त्याची प्रकृती सुधारत नसल्यानं त्याला तातडीने एका खासगी रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं.
काल दिनांक 25 फेब्रुवारी रोजी नवी मुंबई महानगरपालिकेची विद्यार्थ्यांची एक सहल इमॅजिका थीम पार्क या ठिकाणी आली होती. सदर सहलीकरता आलेल्या विद्यार्थ्यांमधील एक आठवीतील 13 वर्ष वय असलेला मुलगा आता छातीत दुखत आहे असे सांगून एका ठिकाणी छाती दुखत असल्याचे सांगून खाली कोसळला. सदर घटना घडल्यानंतर त्याला तत्काळ इमॅजिका थीम पार्क येथील दवाखान्यात नेण्यात आलं व तिथून खोपोली येथील पार्वती हॉस्पिटल या ठिकाणी आणण्यात आलं. सदर विद्यार्थी जो आहे तर त्याला हॉस्पिटलला नेण्यापूर्वीच जागेवर तो मयत झाल्याचे घोषित करण्यात आले. सदरचा जो मृत्यू आहे तर तो ॲडव्हान्स PM report जे आपल्याला प्राप्त झालं त्यामध्ये ॲक्यूट कार्डिओ रेस्पिरेटरी अरेस्ट याच्यामुळे सदरचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे व त्या अनुषंगाने खालापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी अकस्मात मृत्यूची आपण नोंद केलेली आहे.
अलिबाग वावे मार्गावरील कावीर गावानजीक रस्त्याला लागूनच रेडीमिक्स कॉन्क्रीट तथा RMC plant उभारण्यात येणार आहे. हा प्लांट नागरिकांसह महिला, लहान मुलांच्या आरोग्यावर परिणाम करणार असल्याने तो धोकादायक असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते अमित म्हात्रे यांच्यासह काही शेतकऱ्यांनी केला आहे. या अवैध प्लांट विरोधात तातडीनं कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. कावीर गावचा परिसर रहिवासी आणि शेती क्षेत्र म्हणून घोषित आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मानवी वस्ती असून शेती करणाऱ्यांची संख्या देखील प्रचंड आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून कावीर गावानजीकच अलिबाग वावे रस्त्याच्या बाजूला RMC plant उभारण्यास सुरुवात झाली आहे. चेन्नई येथील RPP infra project या कंपनीमार्फत ते काम केलं जाणार आहे. या प्लांटमधून हाकेच्या अंतरावर 2 शाळा आहेत. त्यामुळे या प्रकल्पाचा विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जाते. या प्लांटमधून धूळ, सिमेंटच्या कणांमुळे श्वसनाबरोबरच डोळ्यांचे आणि त्वचेचे आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या परिसरातील आंबा आणि इतर पिकांच्या क्षेत्राला धोका निर्माण होऊन पिकाच्या उत्पादनावर परिणाम होऊन शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या प्लांटला काही ग्रामस्थांनी विरोध दर्शवलाय, तरी देखील ठेकेदाराकडून या ठिकाणी काम सुरू आहे. याबाबत अलिबाग पोलीस ठाण्यापासून तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांना लेखी पत्र देण्यात आले. त्यामुळे या प्लांट विरोधात जिल्हा तालुका प्रशासन काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागून राहिलंय.
तर आपण जशी चर्चा केली की कावी ग्रामपंचायत हद्दीमध्ये हा RMC plant होऊ घातला आहे. अगदी प्लांटच्या समोर शाळा आहे, प्लांटच्या समोरच आंब्याची वाडी आणि चारही बाजूनी शेती आहे. हे सगळं प्रशासन का दुर्लक्षित करते? आतापर्यंत ग्रामपंचायत, कलेक्टर, तहसीलदार, इव्हन अलिबाग पोलीस यांना देखील आम्ही वारंवार पत्र दिली आहेत, मात्र त्यांनी एकदाही इथे फेरी मारली नाही. जर त्यांना असंच वाटतं तर त्यांनी येऊन 2-2 चमचे सिमेंट प्रत्येक ग्रामस्थाच्या तोंडात कोंबावं, कारण हा प्लांट इथे झाला तर आमची अवस्था तीच होणार आहे. RMC plant जो बेकायदेशीररित्या चालू आहे, कोणतीही परवानगी मिळाली नाही, तरी जवळजवळ त्या प्लांट मालकाने आज आतापर्यंत कोटी कोटी रुपये इथे खर्च केला आहे. कुठल्याही ग्रामस्थांनी त्यांना परवानगी दिली नाही. ग्रामसभेमध्ये सर्वानुमते एक ठराव झाला, ज्याच्यामुळे सांगण्यात आलं की इथे हा RMC plant होता कामा नये. मात्र त्या परवानगीला अगदी दुर्लक्षित करून आम्ही आतापर्यंत कलेक्टर, तहसीलदार यांना केलेलं पत्रव्यवहारला दुर्लक्षित करून काम जोरात सुरू आहे. या सगळ्याचा परिणाम होणार आहे आमच्या माता भगिनींवर, त्यांच्या गरोदरपणामध्ये, लहान मुलांच्या डोळ्यामध्ये, त्यांच्या फुफ्फुसांमध्ये ह्याचा त्रास जाणार आहे. मात्र सगळे मिळून मला वाटतं काहीतरी गडबड आहे की ज्या गडबडीमुळे ह्याला प्रोत्साहन दिलं जाते आणि हा कॉन्ट्रॅक्टर मुजोरपणे काम सुरू ठेवते. आमची विनंती आहे की हा प्लांट असाच्या असा उचलून जिथे न्यायचा तिकडे प्रशासन न्यावा, मात्र आमच्या सुंदर, स्वच्छ आणि हरित अशा कावी ग्रामपंचायत म्हणून हाकलून लावा.
राज्यातील हजारो शिक्षण सेवकांच्या व्यथा राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि अन्यायकारक असलेले शिक्षण सेवक हे पद रद्द करावे या मागणीसाठी शिक्षण सेवकांची राज्यस्तरीय शिक्षण परिषद होणार असून या परिषदेला महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे, शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, विविध शिक्षण तज्ज्ञ आणि लोकप्रतिनिधी यांना निमंत्रित करणार असल्याची माहिती शिक्षण सेवक कृती समितीचे जावेद तांबोळी यांनी दिली आहे. रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृहात शिक्षण सेवक कृती समितीच्या वतीनं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी समितीचे पदाधिकारी विजय पाटील, वसंत कदम, विवेक किल्लेदार, शिवाजी गाढवे आदी उपस्थित होते.
खरं तर शिक्षण सेवक हे जे पद आहे ते राज्याची आर्थिक परिस्थिती पाहून 2000 साली हे पद सुरू करण्यात आलं होतं. त्यानंतर राज्याची परिस्थिती बदलली. आता हे शिक्षण सेवक पद गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि या शिक्षण सेवकामुळं जो शिक्षण सेवक म्हणून शाळेत काम करतोय त्याची आर्थिक पिळवणूक या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. कारण अगदी तुटपुंज्या मानधनावर 600-700 किलोमीटर दूर आपला संसार, आपलं कुटुंब एका दुसऱ्या जिल्ह्यात त्या ठिकाणी स्थलांतरित करावं लागतं आणि त्या ठिकाणी केवळ 16,000 रुपये इतक्या तुटपुंज्या मानधनावर हा उदरनिर्वाह करावा लागतो. आता हे शिक्षण सेवक हे पद रद्द का झालं पाहिजे याची वेगवेगळी कारणं आहेत. पहिलं कारण असं आहे, कारण मुळात सरकारनं या सर्व शिक्षण सेवकांना वेचून घेतलेला, कारण डीएड केल्यानंतर, बीएड केल्यानंतर टीईटी परीक्षा, आता टीईटी परीक्षेचे तुम्ही स्वतः वार्तांकन केलेलं आहे, तुम्ही स्वतः बातम्या लावलेल्या आहात, टीईटी परीक्षेचा निकाल कशा पद्धतीने लागतो. केवळ राज्यामध्ये 2 ते 3% शिक्षक जे आहेत ते टीईटी परीक्षा उत्तीर्ण होतात. म्हणजे इतकी अवघड परीक्षा, इतकी काठिण्य पातळी असलेली परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर तुम्ही यांना पुन्हा एक टेट परीक्षा घेताय आणि इतक्या चाळणीतून चाळून तुम्ही या शिक्षण सेवकांना घेतल्यानंतर तुम्ही पुन्हा या लोकांना प्रोबेशन पिरियड का लावताय हा खरा या निमित्तानं प्रश्न आहे. त्यामुळे डॉक्टर जगन्नाथ अभ्यंकर हे जे स्वतः उपसचिव होते त्यांनी आता ते शिक्षक आमदार आहेत, नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की शिक्षण सेवक हे पद का रद्द झालं पाहिजे याची तांत्रिक मुद्दे त्यांनी स्पष्ट करून सांगितलेले आहेत. आणि ते स्वतः ज्यावेळेला उपसचिव होते त्याच वेळेला त्यांच्या सहीनं हे शिक्षण सेवक पद सुरू झालं होतं आणि त्यावेळेला राज्य सरकारला त्यांनी एक पानाचं पत्र लिहिलं होतं की हे शिक्षण सेवक पद राज्यामध्ये सुरू होणं योग्य नाही, कारण महाराष्ट्र हे एक प्रगत, विकसित आणि पुरोगामी राज्य म्हणून ओळखलं जातं आणि अशा या राज्यामध्ये शिक्षण क्षेत्रासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये शिक्षण सेवक म्हणून हे पद लागू करणं हे मुळात चुकीचं आहे, शिक्षकांची आर्थिक पिळवणूक करणार आहे. त्यामुळं आमची मागणी आहे की हे शिक्षण सेवक पद जे आहे ते रद्द झालं पाहिजे.
प्रशांत कोरटकर या व्यक्तीनं इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी दिली. शिवरायांबद्दल आक्षेपार्ह भाषेत बोलणाऱ्या प्रशांत कोरटकर विरोधात संभाजी ब्रिगेड आता आक्रमक झाली आहे.
24 तारखेला इंद्रजित सावंत यांना प्रशांत कोरटकर म्हणून नागपूरवरून एका इसमाने फोन केला आणि त्याने त्यांना मारण्याची धमकी तर दिलीच, पण त्या व्यतिरिक्त त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे जी अपमानास्पद त्यांच्याबद्दल जे त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे त्याचा संभाजी ब्रिगेड निषेधच करते. पण हा आम्ही निषेध करून थांबणार नाही, कारण की निषेधाला काही किंमत नसते असं आम्हाला वाटतंय. येत्या काही दिवसांमध्ये संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते प्रशांत कोरटकरला जिथे भेटेल, जसा भेटेल, ज्या अवस्थेत भेटेल तिथून त्याला आम्ही त्याचा टप्प्यात कार्यक्रम करणार, त्याला तोंड काळं करून त्याची गाढवावरनं धिंड काढणार. आणि त्याप्रमाणे पूर्ण महाराष्ट्राला एकच गोष्ट कळेल किंवा देशाला एकच गोष्ट कळेल की छत्रपतींचा अपमान जर केला तर संभाजी ब्रिगेड कुठल्याही प्रकारे कोणालाही सोडणार नाही.
मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांना काय आपलं आव्हान या निमित्ताने असणार आहे?
नाही, मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्रीच गृहमंत्री आहेत आपले माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis हेच गृहमंत्री आहेत आणि त्यांनीच 19 तारखेला स्टेटमेंट दिली होती की या महाराष्ट्रामध्ये हे जे राज्य चाललेलं आहे ते छत्रपतींच्या आशीर्वादाने चाललेलं आहे. जर छत्रपतींचा कुणीही अपमान केला, माझ्याकडनं झाला किंवा कोणाकडनं झाला, तर मी स्वतःचा कडेलोट करून घेईन. एक तर त्यांनी कडेलोट करावा, नाहीतर त्यांनी प्रशांत कोरटकर याच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करून त्याला आतमध्ये टाकावं, त्याची अटक करावी, अशी आमची मागणी आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुणकेश्वर मंदिर दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखलं जातं. वैशिष्ट्यपूर्ण हेमाडपंथी बांधणीच्या कुणकेश्वर मंदिराच्या वार्षिक जत्रोत्सवाला कालपासून प्रारंभ झाला आहे. जत्रोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण मंदिर रंगबिरंगी रोषणाईनं उजळून निघालंय. पालकमंत्री nitesh rane यांच्या हस्ते मध्यरात्री शासकीय पूजा संपन्न करण्यात आली. यावेळी पालकमंत्री nitesh rane यांनी आपण कुणकेश्वराला साकडे घालण्यासाठी नाही तर देवाचे आभार मानण्यासाठी कुणकेश्वर चरणी नतमस्तक झालो. मागील 10 वर्ष स्थानिक आमदार म्हणून देवाच्या दर्शनासाठी येत होतो, मात्र पालकमंत्री म्हणून प्रथमच पूजेचा मान मिळाला, हा योग भाग्याचा असल्याचं त्यांनी सांगितलं.
सालाबादप्रमाणे या मतदारसंघाचा देवगडचा आमदार म्हणून मी दरवर्षी कुणकेश्वरांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी न चुकता इथे येतो. यावर्षी कुणकेश्वरांनी आशीर्वाद दिल्यामुळेच या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज इथे पूजा करण्याचा मान आमच्या इकडच्या कुणकेश्वरच्या सगळ्या या देवस्थानाच्या प्रमुखांनी, आमचे एकनाथ तेलीजी असतील आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांनी मला या निमित्ताने दिलेला आहे. हे माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे, कारण का ज्या भूमीची सेवा मी गेली 10 वर्षापासून लोकप्रतिनिधी म्हणून करत आलेलो आहे, कुणकेश्वर हे आमच्यासाठी एक वेगळं आशास्थान आहे आणि म्हणून इथे आल्यानंतर आणि आज ही पूजा केल्यानंतर माझ्या जनतेचा आशीर्वाद, माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आणि देव कुणकेश्वराचा आशीर्वाद मला निश्चित पद्धतीने माझ्या पाठी आहे अशी भावना माझी आहे. आणि कुणकेश्वराकडे मागण्यापेक्षा त्याचा आभार आणि त्याचे धन्यवाद देण्यासाठी आज मी आवर्जून त्याच्यासमोर नतमस्तक झालो, कारण का एवढी वर्ष मी माझ्या जनतेची सेवा करत आलेलो आहे. आज कुणकेश्वराच्या आशीर्वादामुळेच मला माझ्या मतदारसंघाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी याच कुणकेश्वर देवाने दिलेली अशी माझी भावना आहे.
रायगड जिल्ह्यातल्या महाडमधील वीरेश्वर महाराजांची बहीण असलेली गावदेवी जाकमाता या देवीच्या मंदिरातून पालखीतून देवीची मिरवणूक काढण्यात आली. दुपारी विधिवत पूजा अर्चा करून जाकमाता मंदिरात देवीची प्रार्थना करून छबिना उत्सव आनंदात पार पाड अशी प्रार्थना करीत भाविकांनी, ग्रामस्थांनी आणि वीरेश्वर देवस्थान ट्रस्टच्या पंचांनी पालखीची सुरुवात केली. पालखीपुढे पावा आणि झेंडाधारी मानकरी, वेशधारी गोंधळी, मानाचे खांदेकरी आणि पालखीपुढे महाड शहरातील प्रत्येक आळीतून निघालेले आखाडे तसेच नगारा वाद्य वाजवण्यासाठी तरुण वर्गात चढाई पाहायला मिळाली. सनई चौघडा खालूबाजावर तल्लीन होऊन नाचणारे भाविक आणि महाडकर नागरिक तसेच उंच उंच सासणकाठी खांद्यावर नाचवणाऱ्या भाविकांसह महाड आणि आसपासच्या परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील सारसोली येथे सोमनाथाच्या रूपानं महादेव प्रकट झाले असून तेथील स्वयंभू श्री सोमनाथाचे मंदिर अतिशय प्राचीन काळापासून आहे. शिवाय तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमाने त्याला तीर्थक्षेत्राचे पावित्र्य आणि महत्त्व प्राप्त झाले आहे. महाशिवरात्री निमित्तानं मोठ्या उत्साहात शिवरात्र महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाविक भक्तगणांनी दर्शनाचा लाभ घेतला. दरम्यान मंगळवारी हरिभक्त परायण विवेक बापट यांचे नारदीय कीर्तन संपन्न झाले. तर बुधवारी दुपारी श्री धावीर भजन मंडळ कोकबर व जय खंडोबा भजन मंडळ चोरढे यांच्या डबल बारीक भजनाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री कव्वालीच्या सामन्याचा प्रेक्षकांनी मनमुराद आनंद घेतला. मंदिरात दर्शनासाठी भक्तगणांची अलोट गर्दी पाहायला मिळाली.
कणेरा पंचक्रोशीतील सर्व गावांना या यात्रेची उत्सुकता असते आणि त्याचा आनंद घेण्यासाठी या पंचक्रोशीतील असंख्य लोक दिवसभर त्याचबरोबर रात्रभर या उत्सवासाठी येत आहेत. कारण यात्रेचा ज्या ठिकाणी यात्रा होते एवढं मोठं पवित्र स्थान या सारसोली गावाला लागलेलं आहे आणि सारसोली गावाने त्याची परंपरा ही कायम टिकवलेली आहे. त्यामुळे जो काय उत्सव तुम्ही बघताय की रस्त्यात येणारी गर्दी आणि मंदिर परिसरात काढलेली दुकानं, हे निश्चित जर बघितला तर या गावाचा उत्सव हा वर्षाचा उत्सव आपल्याला निश्चितप्रमाणे दिसून येतो.
माणगावपासून साधारणतः 8 किलोमीटर अंतरावर गांगवली हे ऐतिहासिक गाव असून इतिहासकालीन नाव गांगोली असे होते. याच ठिकाणी प्राचीन वैजनाथ महादेव मंदिर असून या मंदिरात दरवर्षी मोठ्या भक्तिभावानं महाशिवरात्र उत्सव साजरा होतो. यावर्षीचा महाशिवरात्र उत्सव 26 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. या दिवशी हजारो भाविक माणगाव तालुक्यातूनच नव्हे तर रायगड जिल्ह्यातून प्राचीन वैजनाथ महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त दर्शनासाठी आले होते. यावेळी ग्रामस्थ आणि उत्सव कमिटी दाखिणकर भावकी यांच्यातर्फे सर्व भाविकांना दर्शन घेता यावे यासाठी व्यवस्था करण्यात आली होती. तर ग्रामस्थांमार्फत महाप्रसादाची खास व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी रायगड जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष पंकज तांबे यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत श्री शंभू वैजनाथ महादेवाचे दर्शन घेतले. या महाशिवरात्री उत्सवादिनी शिवरात्री उत्सवात भजन, शिवनामाचा गजर, दिंडी सोहळा आदी पाहण्यासारखा होता. तसेच मंदिरासमोरील घाट पायऱ्यांवर उत्सवाच्या दिवशी बेल फूल विकण्याकरिता लहान मुलांची दुकाने थाटलेली असतात. तसेच समोर विस्तीर्ण नदीचे पात्र, शिवकालीन घाट पायऱ्या, तसेच शेजारी कालभैरव मंदिर, काळकाई मंदिर आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर अगदी समोरच सुबक अशी नंदी कासव यांची स्थापना आहे. डाव्या हाताला श्री गणेश विराजमान असून शेजारी छोटे शिवलिंग आहे. गाभाऱ्यात प्रवेशद्वाराच्या शेजारी नागदेवता आसन आहे. त्यामुळे निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या इतिहासकालीन अवशेष परिसरात जतन केल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे या मंदिराचा परिसर शांत आणि मनमोहक असल्याचं पाहायला मिळतं.
हे शिवकालीन रचित मंदिर आहे आणि 600 वर्षापूर्वीचं पुरातन मंदिर आहे. या ठिकाणी महाशिवरात्री मोठ्या प्रमाणात भरते आणि आजूबाजूच्या परिसरातून ते तालुक्यातून लोक दर्शनाला येत असतात. त्या शेजारी आमची वैतरणा नदी पूर्वेकडून पश्चिमेला वाहत असते. या शोभा पाहून अनेक अनेक गावोगावचे लोक दर्शनासाठी येत असतात. मोठ्या प्रमाणात यात्रा भरत असते.
हा शिव मंदिर द्वापार युगातला शिव. आमच्या इथे महाशिवरात्री सालाबाद होत असते आणि दर वर्षाला महाशिवरात्रीसाठी आमच्या इथे दिंड्या येतात. परत आमच्या इकडे आमच्या आजूबाजूच्या गावातून भाविक लोक दर्शनासाठी येत असतात. इथूनच नाही परंतु फळसगाव, माणगाव, गोरेगाव, निजामपूर या भागातून सगळे लोक येत असतात आणि हा उत्सव सकाळपासून रात्री 12-1 वाजेपर्यंत असतो. त्याच्यानंतर आमच्या ग्रामस्थांचं भजन असतो आणि इथे साईडला आमच्या शाहू महाराजांचा उत्सव पण होतो. मे महिन्यामध्ये मेच्या 18-16 मध्ये उत्सव पण होतो आणि हा आजचा कार्यक्रम असाच चालू असतो.
हे प्राचीन मंदिर असून स्वयंभू स्थान आहे. या पंचक्रोशीतील भाविक मोठ्या श्रद्धेने या महाशिवरात्री दिवशी दर्शनासाठी येत असतात.
असे इथे शिवकालीन असून इथे बाजूला शाहू महाराजांचं जन्मस्थळ आहे. अनेक असे मोठमोठे पराक्रम झालेले इतिहास ह्या मंदिराला लाभलेला आहे. या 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 दर्शन महाशिवरात्रीच्या दर्शनासाठी आलेले सगळे भाविकांचे आम्ही ट्रस्टीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. हा उत्सव मोठमोठ्या प्रमाणात दरवर्षीप्रमाणे चालतो.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ पेण आणि नॅशनल कम्प्युटर पेण यांच्या संयुक्त विद्यमाने महाशिवरात्री उत्सव निमित्त पेण अहिल्या मंडळ आणि तारणखोप अहिल्या मंडळ वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांना फळांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे वृद्धाश्रमातील नागरिकांना आरोग्यदायी आहार मिळाला आणि त्यांच्यासोबत काही आनंदाचे क्षण देखील घालवण्यात आले. या कार्यक्रमात पत्रकार स्वप्नील पाटील, किरण बांदरकर, गणेश पाटील, प्रशांत पोद्दार, रुपेश गोडिवले, सुदर्शन शेळके आणि नॅशनल कम्प्युटरच्या संचालिका स्मिता सुदर्शन शेळके तसेच निवृत्त शिक्षक CR Mhatre, Rajesh Pradhan, Sameer Gaytale उपस्थित होते. उपस्थितांनी वृद्धाश्रमातील रहिवाशांशी संवाद साधून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. युवा सेनेचे रायगड जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त पवनपुत्र स्पोर्ट्स क्लब पालखार यांच्या विद्यमाने पालखार येथे रायगड जिल्हास्तरीय पुरुष गटाच्या आमदार चषक कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेतील अंतिम सामना पांडवादेवी रायवाडी विरुद्ध नवतरुण कारावी संघात झाला. या सामन्यात रायवाडी संघानं कारावी संघाचा पराभव करून रायवाडी संघाने आमदार चषक कबड्डी स्पर्धेत विजेतेपद पटकावले. या स्पर्धेचे उद्घाटन आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते झाले. तर या स्पर्धेला शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी, भाजपचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, राजेश मापरा आदींनी भेट देऊन खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेत प्रथम क्रमांक पांडवादेवी रायवाडी, द्वितीय क्रमांक नवतरुण कारावी, तृतीय क्रमांक सत्यनारायण नवेगाव, चतुर्थ क्रमांक शिवशंभो पाटणेश्वर, सर्वोत्कृष्ट खेळाडू समाधान मोरे, सर्वोत्कृष्ट चढाई मिथुन मोकल, सर्वोत्कृष्ट पकड सागर पाटील, पब्लिक हिरो हिमांशू म्हात्रे. या स्पर्धेचे पारितोषिक वितरण युवा सेनेचे जिल्हाप्रमुख संजय म्हात्रे, निगडे ग्रामपंचायत सरपंच कल्पना म्हात्रे आदींच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेवर निरीक्षक म्हणून रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य मिलिंद पाटील यांनी काम पाहिले.
खरोखर हा आनंद मित्र स्पर्धा यशस्वी झाली आणि खरोखर तमाम.
MIKG and primary school Khed शाळेचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात एकूण 151 विद्यार्थिनींनी सहभाग घेतला आणि विविध स्पर्धांमध्ये उल्लेखनीय यश संपादन करून पारितोषिके मिळवली. शाळेचे मुख्याध्यापक शाबुद्दीन परकार यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करताना सर्व उपस्थितांचे स्वागत केले. भाषेचे महत्त्व अधोरेखित करताना त्यांनी इंग्रजी, मराठी, उर्दू आणि कोकणी या चार भाषा शिकण्याचा आग्रह धरला. तसेच इमानदारी आणि परिश्रम हे यशाचे गमक असल्याचे त्यांनी विद्यार्थिनींना पटवून दिले.
कार्यक्रमाचे आणि संस्थेचे अध्यक्ष ARD खतीब यांनी भविष्यात सिनियर कॉलेज स्थापना करण्यासाठी प्रयत्न सुरू राहतील असे सांगितले. यानंतर पारितोषिक वितरणाचा सोहळा पार पडला. ज्युनियर KG ते इयत्ता चौथीपर्यंतच्या विद्यार्थिनींना पारितोषिके प्रदान करण्यात आली. स्टुडंट ऑफ the year हा सन्मान आयशा मझहर अंतुले हिला मिळाला. स्पोर्ट्स बॉय म्हणून शाद सोहेल नायकर याला गौरवण्यात आले. ग्रीन हाऊस गटाला सर्वोत्तम गटाचा बहुमान मिळाला. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.